Good morning, please be seated. Take out your Marathi notebooks. गेल्या आठवड्यात मी तुम्हाला एक निबंध लिहून आणायला सांगितला होता. What was the topic?
माझी आवडती ऋतू.
माझी आवडती ऋतू नाही रे, माझा आवडता ऋतू. लिंगवचनाची बोंबच आहे तुझी. बस खाली. बरं, कोणी कोणी लिहिला निबंध? सानवी, तू का नाही लिहिलास?
टीचर, काल इंटरनेट बंद होतं आमच्याकडे.
म्हणजे इंटरनेट कशाला हवं निबंध लिहायला?
चॅट जीपीटी वर निबंध कॉपी करते ना.
काय?
काही नाही टीचर.
सानवी, बस खाली. दक्ष, तू वाच तुझा निबंध. ये इकडे.
माझा आवडता ऋतू पावसाळा आहे.
अ, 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 पावसाळा नाही, पावसाळा.
माझा आवडता ऋतू पावसाळा आहे. पावसाळ्यात सगळे रेनकोट आणि छाता कॅरी करतात.
छाता कॅरी करतात? अरे काय ही भाषेची भेसळ. छत्री नेतात असं म्हणावं. वाच पुढे.
पावसाळ्यात आम्ही सगळे एकमेकांना पाण्यात पाहतो.
पाण्यात वाहतो म्हणजे?
म्हणजे एकमेकांना भिजताना पाहतो. टीचर, माझी आजी म्हणते कोणाला तरी पाण्यात वाहवलंय.
करेक्ट. अरे पाण्यात वाहणे म्हणजे एखाद्याचा द्वेष करणे. वाक्प्रचाराचा अर्थ समजल्याशिवाय वाटेल तो वाक्प्रचार वाटेल तिथे नाही वापरायचा. वाच पुढे.
पावसाळ्यात आम्ही हॉट हॉट मोमोज खातो. पावसाळ्यात कधी कधी अगदी कुत्री मांजरी पाऊस
कुत्री मांजरी पाऊस पडतो म्हणजे नक्की काय म्हणायचंय तुला?
Teacher, he's trying to say it rains cats and dogs.
It rains cats and dogs म्हणजे मुसळधार पाऊस पडतो, धोधो पाऊस पडतो असं लिहायचं मराठीत. इंग्रजी वाक्यांचं जसंच्या तसं ट्रान्सलेशन नसतं रे करायचं.
टीचर, हे ट्रान्सलेशन त्याने नाही केलंय.
मग कोणी केलंय?
चॅट जीपीटीने केलंय.
दक्ष, तू सुद्धा चॅट जीपीटी वापरतोस निबंध लिहायला? परीक्षेत काय मोबाईल घेऊन येणार आहेस? तिकडे स्वतःच लिहायचा असतो ना निबंध. मग सराव नको करायला? अरे निबंध स्वतःच्या अनुभवामधून, स्वतःच्या शब्दात, स्वतःच्या विचारांनी लिहायचा असतो. पुढच्या आठवड्यात हाच निबंध पुन्हा लिहून आणायचा आहे आणि स्वतः लिहायचा आहे, कुठूनही कॉपी न करता. समजलं?
Okay teacher. कसा ओरडा पडला रे तुला? याने चोंबडेपणा केला.
ए थांब थांब थांब, काय झालं काय?
ताई, टीचर याला ओरडल्या.
का?
चॅट जीपीटी वर निबंध कॉपी केला म्हणून.
ताई, याने चोंबडेपणा केला.
ए थांब थांब, अशी मारामारी करतात का? चल घरी.
काय झालं तुला चोंबडेपणा करायची रे?
मी खरं तर सांगितलं ना.
दक्ष, हे असे दप्तर फेकून देतात? सरस्वती म्हणून दसऱ्याला पूजा करतोस ना पुस्तकांची, मग ही पुस्तकं अशी फेकून द्यायची?
आजी प्लीज, तू नको ना ले देऊस लेक्चर. आधीच टीचरनी खूप लेक्चर दिलंय.
शाळेत काहीतरी बिनसलेलं दिसतंय.
टीचर ओरडला त्याला.
का?
निबंध चॅट जीपीटी वरनं कॉपी केला म्हणून. काय लिहिलं माहितीये का? कुत्री मांजरी पाऊस पडतो.
तू काय बिनसलेलंस ताई? त्या दिवशी बातमी लेखनात काय लिहिलंस? पाहुण्यांच्या येण्याने कार्यक्रमाला विशेष चांदणी चालली.
म्हणजे?
चार चार लगायचं चॅट जीपीटीने केलेलं ट्रान्सलेशन.
हो ना, त्या दिवशी तर मलाही फार ओरडा खावा लागला होता. मराठी सब्जेक्ट ऑप्शनल का नसतो यार?
वा, शहाणीच आहेस फार. आईला कधी ऑप्शन असतो का?
म्हणजे?
अगं, मराठी आपली मातृभाषा आहे, तिला ऑप्शनला ठेवून कसं चालेल? उलट आपली मातृभाषा आपल्याला लिहिता, वाचता, बोलता यायलाच हवी.
बोलता येते मला मराठी, पण लिहिताना ते काना मात्रा उकार वेलांटी किती भानगडी असतात मराठीत.
भानगडी.
हो ना, त्यामुळे मराठी विषय लिहिताना फार वेळ लागतो.
देविका, तू रोज जीन्स टॉप घालून दोन मिनिटात रेडी होतेस, पण परवा शाळेच्या कार्यक्रमासाठी नऊवारी नेसली होतीस, सुंदर दागिने घातले होतेस, तेव्हा किती वेळ लागला तुला तयार व्हायला? आणि किती सुंदर दिसत होतीस की नाही तू?
हो, पण त्याचं काय आता?
अगं, आपली मराठी भाषा ही काना, मात्रा, वेलांटी, उकार यांनी छान नटलेली आहे. शिवाय वाक्प्रचार, म्हणी, भाषालंकार तिच्या सौंदर्यात भर घालतात. मग इतकी सुंदर भाषा लिहायला वेळ लागतो म्हणून तक्रार करायची की इतकी सुंदर भाषा आपली मातृभाषा आहे याचा अभिमान बाळगायचा?
आणि आता तर आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. किती अभिमानाची गोष्ट आहे मराठी भाषिकांसाठी.
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय झालं?
हो ना, ती न्यूज फिरते सोशल मीडियावर, पण अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय ते काय कळलं नाहीये मला.
तुम्ही काही अडलं की तुमच्या गुगल महाराजांना विचारता ना नेहमी, मग हे नाही विचारावंसं वाटलं?
केलं सर्च. अभिजात म्हणजे कुलीन, प्रतिष्ठित, उच्च दर्जाची असं सांगितलं गुगलने.
हो ना, मग अगदी बरोबर सांगितलं तुमच्या गुगल महाराजांनी. आहेच आपली मराठी भाषा उच्च दर्जाची.
पण ते कसं कळलं अचानक?
अरे आज नाही काय कळलं, आज ते सरकार दरबारी मान्य झालं इतकंच. आता आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून राजमान्यता मिळाल्यामुळे सरकारकडून मराठी भाषेच्या समृद्धीसाठी अनुदान मिळेल. मराठी भाषेतील विद्वानांसाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार जाहीर होतील. भारतातील सर्व विद्यापीठांमध्ये आता मराठी भाषा शिकण्याची व्यवस्था केली जाईल.
पण एखादी भाषा अभिजात आहे हे ठरवतात तरी कसं?
भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी काही ठराविक निकष असतात. भाषा किमान दीड ते दोन हजार वर्ष प्राचीन असावी. भाषेला समृद्ध ग्रंथ परंपरा असावी. भाषेचा प्रवास अखंडित असावा. अशा सगळ्या अटींसंदर्भातले पुरावे राज्य सरकारकडून प्रस्तावासह सादर केले जातात. या सगळ्या पुराव्यांची तपासणी करून मगच भाषेला अभिजात दर्जा दिला जातो.
म्हणजे मराठी भाषेने हे सगळे निकष पूर्ण केले?
अर्थातच आहेच आपली मराठी भाषा मुळी अभिजात भाषा. किती थोर साहित्य परंपरा आहे आपल्या मराठी भाषेला. बाराव्या शतकातील मुकुंद राजांच्या विवेक सिंधू या ग्रंथापासून मराठी साहित्य प्रवाह उगम पावला. संत काव्य, पंडिती काव्य, शाहिरी काव्य यांनी या प्रवाहात मोलाची भर घातली आहे. नंतरच्या काळात मध्ययुगीन साहित्यिकांनी या प्रवाहाची दिशाच बदलली. आधुनिक काळात मराठी भाषेत नवनवे प्रयोग केले गेले आणि ते लोकप्रियही झाले. मराठी भाषेचा साहित्य प्रवाह असा अधिकाधिक समृद्ध होत गेला.
हो ना. आणि नुसते लिखित साहित्यच नाही हो, आपल्या बोली भाषाही किती समृद्ध आहेत. वैदर्भीय, मराठवाडी, कोकणी, मालवणी, पुणेरी, वऱ्हाडी, अहिराणी, डांगी अशा कितीतरी रूपात मराठी भाषा आपल्या महाराष्ट्रात नांदते. प्रत्येक बोलीतील पारंपरिक गीते, म्हणी, वाक्प्रचार त्या भाषेला विविधतेने नटवतात.
वाक्प्रचार. या वाक्प्रचारामुळे सगळे मित्र चिडवतात मला.
चिडवतात का बरं?
अगं, वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा या प्रश्नात फार कॉमेडी वाक्य लिहितो हा.
म्हणजे?
एक वाक्प्रचार दिला होता, वास करणे. ह्याने त्याच्यावर वाक्य लिहिलं, राजू शाळेत अंघोळ न करता येतो आणि फार घाणेरडा वास करतो.
अरे वाक्प्रचाराचा अर्थ समजून न घेता तू वाक्यात उपयोग केलास म्हणून हसं झालं तुझं. वास करणे म्हणजे निवास करणे, राहणे. आपण म्हणतो की नाही, कष्ट करणाऱ्यांच्या घरातच परमेश्वर वास करतो, म्हणजे राहतो. म्हणून आपले गदिमा म्हणतात, जिथे राबती हात तेथे हरी.
गदिमा म्हणजे गदी माडगुळकर ना?
बरोबर. आधुनिक वाल्मिकी गीतरामायणकार ग दी माडगुळकर.
आधुनिक वाल्मिकी?
हो, रामायण कोणी रचलं सांग बरं?
वाल्मिकींनी.
तीच रामायणाची कथा आधुनिक काळात गदिमांनी आपल्या समोर गीत स्वरूपात आणली, म्हणून ते आधुनिक वाल्मिकी. श्रेष्ठ संगीतकार सुधीर फडके यांनी या गीतांना सुमधुर संगीताने सजवलं. एक एप्रिल एकोणीसशे पंचावन्न पासून पुढे वर्षभर दर आठवड्याला एक गाणं अशी एकूण छप्पन्न गाणी रेडिओवरून प्रसारित केली गेली.
काय जादू होती त्या गीत रामायणाची. लोक भक्तिभावाने रेडिओला हार घालून समोर उदबत्ती लावून गाणं ऐकायला बसायचे.
हे गीत रामायण इतकं लोकप्रिय झालं की यांचं पुढे हिंदी, बंगाली, इंग्रजी, कन्नड, तेलुगू, कोकणी, संस्कृत, सिंधी, गुजराती अशा नऊ भाषांमध्ये भाषांतर केलं गेलं.
वाव,
ही आहे आपल्या मराठी भाषेतील साहित्याची लोकप्रियता.
That's great. ए, आम्हालाही बघायचंय गीत रामायण.
नक्की ऐकूया आपण. गदिमा साक्षात भाषाप्रभू होते. त्यांची अर्थपूर्ण गाणी ऐकून त्यांचा अर्थ समजून घेतलात ना, तरी तुम्हाला कितीतरी मराठी शब्द माहीत होतील.
ते अर्थ समजून घ्यायला तू आमची मदत करशील ना?
आमची मदत नाही रे, आम्हाला मदत करशील ना असं म्हणावं.
ए, आमच्या मराठीच्या टीचर पण असंच म्हणतात नेहमी.
हो, आईची मदत नाही, आईला मदत.
एक मूर्ती अनेक मूर्ती, मूर्त्या नाहीत.
केस धुतली नाही, केस धुतले.
धन्यवाद मानले नाही, धन्यवाद दिले, आभार मानले.
हे सगळं कसं लक्षात ठेवायचं? It's so confusing.
अरे, कन्फ्युजन काय त्यात? चांगलं मराठी वाचलं, ऐकलं की चांगलं बोलताही येतं.
खरं तर मुलांचा दोष नाहीये हा. आजकालच्या टीव्हीवरच्या बातम्या, सिरियल्स यामधून जे मराठी त्यांच्या कानावर पडतं तसंच बोलतात ते. चांगल्या भाषेचे संस्कार त्यांच्या कानांवर होतायत कुठे हल्ली. आणि त्यात वाचन म्हणशील तर पाठ्यपुस्तक वाचायची मारामार यांची, त्यात अवांतर वाचन दूरच राहिलं. किती मोठ्या आनंदाला मुकते ही पिढी. मराठी भाषेतील उत्तमोत्तम साहित्याचा खजिना यांच्यापर्यंत पोहोचलाच नाहीये कधी.
खजिना?
कोणता खजिना?
मराठी भाषेतील छान छान गोष्टींचा, नाटकांचा, कवितांचा, गाण्यांचा, विनोदी साहित्याचा खजिना पाहायचा आहे तुम्हाला?
हो हो, पाहायचंय आम्हाला.
कुठे पाहायचा?
आमच्या लहानपणी हा खजिना फक्त पुस्तकांमध्येच होता. पण आता मात्र तंत्रज्ञानाने तुम्हाला बरेच पर्याय उपलब्ध करून दिलेत. यूट्यूब आहे, तुमची ती ऑडिओ बुक्स आहेत.
स्पॉटीफाय आहे.
किंडल आहे.
पण या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर मराठी साहित्य हे उपलब्ध आहे.
अर्थातच आपली मराठी भाषा, मराठी साहित्य नेहमीच काळाबरोबर चालत आलंय, किंबहुना काळाच्या पुढेच चालत आलंय.
मराठी पाऊल पडते पुढे.
बरोबर.
हम्म मग आता आपलंही पाऊल पुढे पडेल असं वागा. मराठी वाचा, मराठी बोला, मराठीत छान छान लेखन करा.
चला आजपासूनच श्री गणेशा करा.
हे काय?
अगं सांग तुझ्या अलेक्साला गीत रामायण लावायला.
चालेल. Alexa, play play a song from Geeta Ramayan.
सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय. सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय.
शाबास. बरं, आता एक महत्वाची सूचना. सत्तावीस फेब्रुवारीला आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करणार आहोत. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध साहित्यिक वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा हा जन्मदिवस.
टीचर, त्यांना कुसुमाग्रज का म्हणतात?
सांगते, बस. कुसुम म्हणजे फूल आणि अग्रज म्हणजे मोठा भाऊ. शिरवाडकरांच्या धाकट्या बहिणीचं नाव कुसुम होतं, त्यामुळे कुसुमचा मोठा भाऊ कुसुमाग्रज. याच टोपण नावाने ते काव्यलेखन करायचे. पूर्वी पद्धतच होती टोपण नावाने काव्यलेखन करायची. चला, उद्यापासूनच आपण कार्यक्रमाच्या तयारीला लागूया.
चालेल चालेल.
आलास तू? चल जेवायला, भूक लागली असेल ना?
आजी थांब, मी एक कविता लिहिली आहे देविकाग्रज नावाने.
देविकाग्रज?
हे शहाण्या, देविकाग्रज काय? तू काय माझा मोठा
भाऊ आहेस का?
तू देविकाग्रज नाही, तू देविकानुज आहेस. अग्रज म्हणजे मोठा भाऊ आणि अनुज म्हणजे धाकटा भाऊ.
चालेल, मग मी देविकानुज नाव घेतो.
अरे पण काय कविता केली आहेस ती सांग तरी.
हो, ऐका. अमृत रसात भिजलेली जणू सोनेरी वाट, माय मराठी भाषा माझी आहे हो अभिजात.
वा, छान.
अमृत रसात भिजलेली ही जणू सोनेरी वाट, अमृत रसात भिजलेली ही जणू सोनेरी वाट, माय मराठी भाषा माझी आहे हो अभिजात. सुरेख सजवी हिच्या रूपाला टिकली वर्णधार, सौंदर्याला हिच्या खुलती ते भाषालंकार, लावण्याची जणू चांदणी शोभे ही गगनात, लावण्याची जणू चांदणी शोभे ही गगनात, माय मराठी भाषा माझी आहे हो अभिजात. तिच्या प्रवाही न्हाऊन गेले संत पंत ही सारे, पोवाड्यासव इथे वाहती मर्द शाहिरी वारे, अभंग ओवी कीर्तन करी संस्कारांची सवार, अभंग ओवी कीर्तन करी संस्कारांची सवार, माय मराठी भाषा माझी आहे हो अभिजात. अनेक बोली नांदती येथे विविध रूपे घेऊनी, माय मराठी वाहत जाते सकला सामावुनी, मंद तेवती वाट कधी कधी वाटे झंझावात, मंद तेवती वाट कधी कधी वाटे झंझावात, माय मराठी भाषा माझी आहे हो अभिजात. माय मराठी भाषा आमची, आम्ही तिची लेकरे, तिच्या अंगणी बागडणारी आम्ही मुक्त पाखरे, अभिमानाने मिरवू मराठी या साऱ्या जगतात, अभिमानाने मिरवू मराठी या साऱ्या जगतात, माय मराठी भाषा माझी आहे हो अभिजात, माय मराठी भाषा माझी आहे हो अभिजात, माय मराठी भाषा माझी आहे हो अभिजात.